पावसाळ्यापूर्वी शहरातील शिकस्त इमारती जमीनदोस्त करण्यासाठी मनपा अतिक्रमण विभागाने वरिष्ठांच्या आदेशावरनं कारवाईला सुरुवात केली. अशात राजकमल चौकात असलेल्या खापर्डे वाडा सुद्धा जर्जर झाल्याने सोळा मेच्या दिवशी मनपा अतिक्रमण विभाग अधिकारी कर्मचारी दाखल झाले असता त्यांना कारवाई करण्यात येथील भोगवटदारांनी रोखलेत. यावेळी येथे बाचाबाची सुद्धा झाली. काही वेळाने येथील भोगवटदारांनी तात्काळ सिटी कोतवाली पोलीस स्टेशन येथे धाव घेतली. या दरम्यान तुतार्स अतिक्रमण कारवाई थांबवण्यात आली. याआधी येथील भोगवटदारांनी मालक विरोधात उच्च न्यायालयात धाव घेतली होती, हे मात्र विशेष.
राजकमल चौकात असणारा एक ऐतिहासिक खापर्डे दादासाहेब खापर्डे यांचा वाडा, ज्या वाड्यात काही वर्षपर्यंत काही दिवसपर्यंत गजानन महाराजांना वास केला, अशा ज्या वाड्यातल्या राजकमल चौकातल्या दादासाहेब खापर्डे वाड्याचे आम्ही भाडेकरी आम्ही भाडेकरी तिथं पन्नास ते पंचावन्न वर्षापासून आहे. पंचावन्न पंचावन्न पन्नास पंचावन्न वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदा अशी एक घटना घडलेली आहे की या दहा चौदा वर्ष अगोदर एका बिल्डरनी ती जागा खरेदी केली. ती जागा खरेदी केली असताना महानगरपालिकेला हाताशी घेतलं. महानगरपालिकेला हाताशी घेऊन शंभर वर्षाच्या जुन्या बिल्डिंगला पटोपट एका दहा दिवसात दहा दहा महिन्यात दहा नोटिसा असं करता करता पन्नासच्या वर नोटिसा आला की तो शिकस्त झालेला आहे, जर्जर झालेला आहे. तो अर्जंट पाळा, तो शंभर वर्षापासून जर्जर नव्हता झाला, तो बिल्डरनं घेतल्याबरोबर एका दिवसात जर्जर झाला. आणि जर्जर झाल्याबरोबर आम्ही आमची बाजू मांडता मांडता न्यायालयीन बाजू मांडता मांडता कॉर्पोरेशन बिल्डर सगळ्याची समजावलं. काही वेळपर्यंत आम्ही पत्रकारांनी समजावलं, पण कोणी आमच्या भावना घे. आतापर्यंत शंभर एक बातम्या अशा झाल्या का सगळ्यात बदमाश लोक खापर्डे वाड्यातले आम्हीच आहे असं शहराला माहीत पडून राहिलं आहे. पन्नास वर्षात आमच्या नावाचा कोणता रिपोर्ट नाही आहे, आम्ही इमानदारीनं धंदा करून राहिलो आहे. आज जेव्हा आम्हाला हे माहीत पडलेलं आहे तेव्हा पोलीस स्टेशनमध्ये आमच्या नावाचा रिपोर्ट द्यायला कोणी गेला आहे, आम्ही स्वतःहून रिपोर्ट इथं पोलीस स्टेशनला आलो, रिपोर्ट द्यायला नाही पाहायला अजून काही घटना आमच्या विरुद्ध काय घडते आणि ते घटना पाहायला येत असताना आम्ही स्पष्टपणे सुप्रीम कोर्टानं आमच्या बाजूनं एक निर्णय दिलेला आहे. तो निर्णय म्हणजे भाडेकऱ्याचा आणि मालकाचा काय आहे हे सुप्रीम कोर्टानं पहिले ठरवलं आहे की मालकानं हे ठरवा. आणि सुप्रीम कोर्टानं जेव्हा हे सांगितलं की मालकानं पहिले ठरवायला पाहिजे, आणि सुप्रीम कोर्टानं जजमेंट करत असताना अजून एक त्याच्यासोबत एक दिलेला आहे का बा तुम्हाला जर सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी होत नसेल तर तुम्ही हायकोर्टात जाऊ शकता, फक्त भाडेकरी, बिल्डर नाही. म्हणून आम्ही हायकोर्टात गेलो. भाडेकरी भाडेकरी हायकोर्टात गेल्यानंतर आम्ही परत न्याय मागायला गेलो. या दोन तीन महिन्यापासून न्याय माग आम्ही निर्मनुष्य बिल्डिंग करून ठेवलेली आहे. न्याय मागत असताना हा पुष्कळ महिन्यापासून रोजीरोटीपासून दूर आहे. पाच साठ पासष्ट सत्तर वर्षा वर्ष वर्षाचे इथं सगळे लोक आहे, दुकानदारीपासून वंचित आहे, रोजीरोटीपासून वंचित आहे. पन्नास वर्षापासून आपला धंदा करत होते. आज आम्हाला जेव्हा हायकोर्टानं सांगा सुप्रीम कोर्टातून जेव्हा आम्ही हायकोर्टात आलो की बा बिल्डर ऐकायला तयार नाही आहे, त्यामुळे हायकोर्टानं आपला पवित्रा घेतला, त्याला नोटीस पाठवली. सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटच्या प्रमाणे हायकोर्टानं नोटीस नोटीस पहिली नोटीस पाठवली, एकवीस दिवसाचा टाईम दिला. दुसरी नोटीस पाठवली, त्याचं उत्तर नाही. तिसरी नोटीस पाठवली, त्याचं उत्तर नाही. तुम्ही कोर्टाला उत्तर देऊन नाही राहिले. इच्छा यंत्रणा आता बिल्डर आणि बिल्डर यंत्रणा तिथं उत्तर देऊन नाही राहिला आणि इच्छा बिल्डरला हाताशी घेऊन आम्हाला त्रास देऊन राहिला. पुरं शहर आम्हाला ओळखते, अमरावती शहर हे आमच्या याच्यात एकही बेमान नाही आणि आम्ही बेमानीसारखं दुश्मन म्हणलो आहे कॉर्पोरेशन. शेवटी कॉर्पोरेशन हिनं काय निर्णय घ्यायचा आहे तो बद्दल नाही आहे. आम्ही हा आम्ही आमच्या निर्णयाशी आहे. जोपर्यंत आम्ही सुप्रीम कोर्ट आमच्या बाजूची आहे, हायकोर्ट आमच्या बाजूची आहे, त्याचप्रमाणे यांनी माणुसकीच्या दृष्टिकोनातून माणुसकीच्या दृष्टिकोनातून कॉर्पोरेशनने आणि बिल्डरने आमच्या बाजूने राहा. एकदाचा निर्णय झाल्यावर मग निर्णय घेता येईल.
महानगरपालिकेने केवळ पैशाच्या बाजूने राहू नये.